नमस्कार, स्वागत आहे आपलं famous malvani katta या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण झटपट आणि चटपटीत अशी मसूर डाळीची आमटी बनवतोय. त्यासाठी बघा आपण एक मोठी वाटी आणि त्यापेक्षा अगदी थोडी कमी अशी मसूर डाळ घेतलेली आहे. ही तीन चार माणसांना एकदम आरामात पुरेल. इथे आपण फोडणीसाठी हिरवी मिरचीचे तुकडे करून घेतले, कढीपत्ता, मोहरी अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं, एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, एक आपण टोमॅटो मीडियम आकाराचा बारीक चिरून घेतलाय, कोथिंबीर. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या famous malvani katta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला मग आता सुरुवात करूया. सर्वात आधी आपण मसूर डाळ धुवून घेऊया. दोन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊया. हे पहा, या ठिकाणी आपण मसूर डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आपला कुकर छान गरम झाला आहे. आपण तेल ओतून घेऊया. एक मोठा चमचा आपण तेल ओतूया. तेल थोडंसं गरम झालं की आपण मोहरी घालूया. तेल आपलं छान गरम झालंय, आपण त्यामध्ये मोहरी घालूया अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरे. जिरं मोहरी छान फुलली पाहिजे. हे बघा, छान फुलत आलंय. आता आपण बारीक चिरलेला मीडियम आकाराचा कांदा घालूया. इथे आपण हिरव्या मिरचीचे तुकडे घेतले आणि कढीपत्ता तोही घालून घेऊया आणि परतून घेऊया. कांदा हलकासा लाल होईपर्यंत आपल्याला परतवायचा आहे, अगदी दोन तीन मिनिटं. इथे कांदा आपला हलकासा लालसर होत आलाय. आपण भिजवलेली मसूर डाळ घालूया.
परतवून घेऊया. आता लगेच आपण मसाले घालूया. अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मालवणी मसाला, बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊया, कोथिंबीर छान मिक्स करून घेऊया. या पद्धतीने तुम्ही बनवून पहा, खूप छान लागते आणि अगदी झटपट तयार होते. आता लगेच आपण पाणी ओतून घेऊया. आपण ह्यामध्ये दीड ग्लास पाणी ओततोय. आपण एक ग्लास ओतलेला आहे आणि हा अर्धा ग्लास एकजीव करून घेऊया. आता चवीप्रमाणे मीठ घालूया, मिक्स करूया आणि छान उकळी येऊन देऊया. डाळीला छान उकळी यायला सुरुवात झाली. आता आपण गॅस थोडा स्लो करूया आणि एकदा ढवळून घेऊया. आता लगेच आपण कुकरचं झाकण लावूया, शिट्टी लावूया आणि स्लो गॅसवरती आपण दोन शिट्ट्या काढून कुकर छान थंड करून घेऊया. इथे आपला कुकर छान थंड झालाय. आपण आता झाकण उघडूया. हे पहा, छान आपली मसूरची आमटी तयार झाली. अगदी झटपट कमी वेळामध्ये. आपण कोथिंबीर घालूया.
आजची आपली कमी साहित्यात आणि झटपट तयार होणारी, त्याचप्रमाणे चवीला अप्रतिम लागणारी मसूर डाळीची आमटी आवडली असेल तर आपल्या famous malvani katta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.